अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज शनिवार, आजची तिसरी रेसिपी आहे कोबी 65, कोबी फ्राय, ड्राय कोबी फ्राय. तर बघताय मी कोबी मस्तपैकी धुवून घेतली आहे मिठाच्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची यांची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हे मैदा आणि तांदळाचं पीठ एकत्र आहे. त्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर आहे, जिरा पूड आहे, काळा मसाला आहे, दही आहे, तिखट आहे, धना पावडर आहे आणि मीठ आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. सगळ्यात आधी आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे, याची पेस्ट तयार करायची आहे. मग आपण याचं बारीक पुढचं कोटिंग करू. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी कोबी 65 म्हणजेच कोबी फ्राय. बघताय आपण या मिक्सरच्या भांड्यात मी कोथिंबीर, तर मिरची, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता हे सगळं मिक्स करून थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी कोबी 65 म्हणजेच कोबी फ्राय. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय खूप छान पेस्ट झालेली आहे. आता आपण आपलं कोटिंग कॉर्नफ्लॉवरचं, मैदा आणि तांदळाचं पीठ याचं कोटिंग करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आपण एक भांडं घेतलं आहे, त्यात आधी तांदळाचं पीठ आणि मैदा, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, धने पावडर, लाल मिर्च, धना पावडर, थोडा काळा मसाला, दही आणि चवीपुरतं मीठ आणि आपली ती पेस्ट. त्याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. फ्रेंड्स, आपलं कोटिंग बॅटन तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोबी ॲड करून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपण त्यात थोडंसं गरम तेल एक चमचा टाकू, म्हणजे त्याने क्रिस्पीपणा त्याचा येईल, वाढेल. बघताय तुम्ही, मी हाय फ्लेमवर कढई ठेवलेली आहे आणि कोटिंगमध्ये आता आपण कोबी ॲड करून घेऊया.
मी या बॅटनमध्ये कोबी ॲड करून घेतलेली आहे. तेल तापलं की आपण आता याला डीप फ्राय करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघू आपलं तेल तापलं आहे का ते, एक सोडून बघतो मी. दुसरं, तिसरं, बघताय फ्रेंड्स, आपले कोबीचे पीस चांगले फ्राय झालेले आहेत. मी यांना खाली काढून घेतोय. बघत राहा Aku's Kitchen. Friends, बघा आपली आजची कोबीची dish recipe ready to eat. एकदा नक्की करून बघा, घरच्याला सगळ्यांना आवडेल, नक्की खात्रीने सांगतो मी. जरूर करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या कोबीचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट पाहतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.